नमस्कार. मोठी माणसं म्हणून कुणाला म्हणायचं? अर्थात ज्यांचं वय वाढलंय ती मोठी माणसं. So simple. असो, मला काय वाटतं माहिती आहे का, की फार थोडी माणसं अशी असतात की ज्यांना दुसऱ्यांच्या प्रती कमालीचं कौतुक असतं आणि ते कौतुक ते बोलूनही दाखवतात. अदरवाईज आपण खूपशी सारी अशी माणसं बघतो की ती फक्त स्वतःबद्दल, स्वतःच्या कामाबद्दल, स्वतःच्या गोतावळ्याचंच नेहमी प्रचंड कौतुक करत असतात. अर्थात ते स्वाभाविकही आहे. पण ज्यांना इतरांविषयी, इतरांच्या कामाबद्दल, कर्तृत्वाविषयी फार छान कौतुकास्पद असं बोलता येतं, ती माणसं मोठी माणसं. असं एक सर्वश्रुत जगन्मान्य मोठं नाव म्हणजे लेखिका शान्ताबाई शेळके. त्या एवढ्या मोठ्या लेखिका, रसिकांनी ज्यांच्यावर भरभरून प्रेम केलं अशा गीतकार कवयित्री शान्ताबाई शेळके. म्हणजे आजच्या भाषेत सांगायचं झालं तर इतकं स्टारडम, पण तरीही इतरांच्या कामाविषयी, कलाकृतींविषयी त्या अत्यंत भरभरून बोलायच्या. अनेक कवी कवयित्री यांच्या कविता त्यांना खूप आवडायच्या. खऱ्या अर्थाने त्या काव्यप्रेमी, रसिक वाचक होत्या. आस्वादक शान्ताबाई शेळके असंही त्यांचं एक नावलौकिक होता. आणि म्हणूनच की काय, त्यांनी त्यांच्या आवडत्या कवितांवर एकेकाळी अंतर्नाद या मासिकातून एक सदर चालू केलं होतं की त्यांना आवडणारी कविता आणि मग त्या कवितेवर त्यांना काय वाटतं याविषयी त्या लिहायच्या. अशीच त्यांना आवडणारी एक संजीवनी मराठे यांची संजीवनी ताईंनी त्यांच्या भिंतीवरती या नावाखाली एक खूप छान कविता लिहिली आणि ती शांताबाईंना खूप आवडायची. या कवितेत संजीवनी ताईंनी भिंतीवर लटकत असलेल्या एका देखण्या चंदन पुतळीचं खूप छान वर्णन केलं आहे आणि ते वर्णन करता करताच नंतर त्या चंदन पुतळीचं, स्मितहास्य चंदन पुतळीचं आणि स्वतःचं असं एक नातंही उलगडलं आहे. कवितेचं शीर्षक आहे भिंतीवरती. भिंतीवरती लटकत राहे एक गोमटी चंदन पुतळी, लावण्याची तिच्या नव्हाळी अंग प्रत्यंगी मुसमुसली.
स्कंधावरती एक तार अन कमल पुष्प घे उजव्या हाती, तृणपात्यांतून लकेरी परी हुंगत गुंगत फिरत जायती. गाली स्मितहास्याच्या रेषा मुरड बोलते अधरावरली. गाली स्मितहास्याच्या रेषा मुरड बोलते अधरावरली. मी कवी प्रतिभा अद्भुत अस्थिर, मी नच केवळ चंदन पुतळी. सरस्वती स्वरूप असं हे चंदन पुतळीचं वर्णन संजीवनीताईंनी केलं आहे. आणि ती काय सांगते की मी नच केवळ चंदन पुतळी, मी कवी प्रतिभा अद्भुत अस्थिर, मी नच केवळ चंदन पुतळी. एकांती निशब्द निरामय चाले अमुचे सहसंवेदन, मी संसारी ती फलकावरी बंदिस्त तशा निसंग उन्मन. एकांती निशब्द निरामय चाले अमुचे सहसंवेदन, मी संसारी ती फलकावरी बंदिस्त तशा निसंग उन्मन. गातगतीचे गीत अगतिका ती मधुरा नांदे मजजवळी, जननांतरीच्या ऋणानुबंधित मी आणिक ती चंदन पुतळी. मी आणिक ती चंदन पुतळी. मस्त आहे ना कविता. संजीवनीताईंनी ती भिंतीवर लटकत असलेली देखणी चंदन पुतळी आणि स्वतःचं जन्मोजन्मीचं जे नातं आहे ते नातं कुठेतरी उलगडण्याचा प्रयत्न केला आहे. शांताबाईंना इंदिरा संत यांच्याबद्दल अमाप कौतुक होतं. इंदिरा संतांच्या कविता त्यांना खूप आवडायच्या. इंदिरा संतांबद्दल शांताबाईंनी असं लिहिलं आहे की गेली अनेक वर्ष मराठी काव्य प्रांतात स्वतःच्या स्वयंभू तेजाने तळपणारं हे ठळक आणि ठसठशीत कविनाम म्हणजे इंदिरा संत. केवढे छान कौतुकाचे शब्द आहेत ते शांताबाईंचे इंदिरा संतांच्या प्रती. इंदिरा संतांची डोळे वाटुली संपेना अशी खूप छान कविता आहे की जी शांताबाईंना फार आवडायची. ही कविता म्हणजे आहे एकाकीपणाची, मस्त कविता आहे. डोळा वाटुली संपेना, इथे रंगली पंगत मिटक्यांची भुरक्यांची, साधा सुधा माझा हात बाळजीभ अमृताची. इथे चालला अभ्यास, इथे झाली भातुकली, गोष्टी गाणीनी मस्करी खोली भरून राहिली. इथे घडले पतंग, इथे फिरला भोवरा, इथे हदगा मांडला, इथे खुडला मोगरा.
खेळा शाळेच्या मागून दूर दूर दिसा काठी, सांजावाता दारामध्ये कमरेला घट्ट मिठी. दिसा माशी वाढताना घर झाले हे लहान, दिसा माशी वाढताना घर झाले हे लहान, पालवीत पंख नवे गेली याच दारातून. सांज टळली तरीही दार लावावे वाटेना, सांज टळली तरीही दार लावावे वाटेना, वळेल का कुणी मागे डोळा वाटुली संपेना. संपावया हवी वाट लावायला हवा दिवा, पोटासाठी मुकाट्याने हवा टाकायला तवा. डोळा वाटुली संपेना. इंदिरा संत यांची ही कविता. पहा, इथल्या ज्या या ओळी आहेत की सांज टळली तरीही दार लावावे वाटेना, वळेल का कुणी मागे डोळा वाटुली संपेना. या ज्या चार ओळी आहेत यांचा अर्थ जो आहे तो अतिशय साधा आहे आणि तो अनुभव जो आहे तो आज अनेक वृद्ध माता-पिता घेत आहेत की मुलं मोठी होऊन ती आपापल्या मार्गाने जातात, कुठे दूर देशी जातात, कुठे अजून नोकरीच्या ठिकाणी आईवडिलांपासून लांब जाऊन राहतात आणि मग घरी आईवडील एकटे राहतात. पण या ओळींचा अर्थ इंदिराबाईंसाठी अजून वेगळा आहे. तो असा की आत्ता मला या निमित्ताने सुरेश भट, कवी गझलकार सुरेश भट यांची एका गोष्टीसाठी आठवण होते की सुरेश भट एकदा असं म्हणाले होते की कविता जर का समजून घ्यायची असेल तर प्रथम थोडं कवीला समजून घेतलं पाहिजे. ते अशासाठी की कवीचं आयुष्य, कवीचा तो त्यावेळचा काळ आणि हे सगळं जर का माहीत असेल तर कवींनी काय मांडलं आहे कवितेत त्याचा अर्थ कळायला अजून मदत होते. तर या इंदिरा संत यांच्यासाठी या ओळींचा अर्थ असा आहे की इंदिराबाईंचं वैवाहिक जीवन जे होतं ते संसार अवघ्या 10 वर्षांचा, म्हणजे लग्न झाल्यानंतर अवघ्या 10 वर्षातच त्यांच्या पतींचं निधन झालं. त्यांचं हे सांसारिक जीवन, दोघांचं सहजीवन असं 10 वर्षाचं आणि त्यानंतरचा अख्खा संसार हा एकट्या इंदिराबाईंचा. त्यामुळे हे जे सगळं आहे की कवितेत पहिलं जे वर्णन आहे की इथे चालला अभ्यास, इथे झाली भातुकली, गोष्टी, गाणी, मस्करी, घडले पतंग, फिरला भोवरा, हदगा मांडला किंवा शाळेतले अभ्यास, खेळ, हे सगळं जे आहे हे सगळं इंदिराबाईंनी एकटीने केलेलं आहे. आणि मग ही मुलं मोठी होऊन आपापल्या पुढच्या मार्गाला निघून गेली आहेत आणि इंदिराबाई एकट्या आहेत, पती देखील नाहीत. आणि ही एकाकीपणाची त्या आठवणींची कविता आहे. आणि म्हणून हे स्वानुभवाचं आहे की जो हा अनुभव तसा सगळ्यांचाच आहे की सांज टळली आहे तरी देखील दार लावावे वाटेना, वळेल का कुणी मागे, कुणीतरी येईल आठवणीने, आईच्या आठवणीने, आई वडिलांच्या आठवणीने कुणीतरी वळेल का मागे, डोळा वाटुली संपेना, वाट पाहणं संपत नाही. पण पुढे इंदिराबाई काय म्हणतात की असं जरी असलं तरी संपायला हवी वाट, लावायला हवा दिवा, पोटासाठी मुकाट्याने हवा टाकायला तवा. कारण हे दैनंदिन आयुष्य कितीही काही झालं तरी दैनंदिन आयुष्यातली जी कर्तव्य आहे ती चुकत नाही, ती नेटाने पुढे चालवावीच लागतात. हा एक स्वानुभव चे बोल आहेत आणि हा सार्वत्रिक अनुभव देखील आहे. डोळा वाटुली संपेना, खूप हृदयस्पर्शी अशी एक कविता आहे इंदिराबाईंची की जी शांताबाईंना फार आवडलेली कविता, एकाकीपणाची आहे पण आवडणारी आहे.